नमस्कार, मी योगिता. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. असा मस्त तर्रीदार झणझणीत चिकन रस्सा कसा बनवायचा याची रेसिपी आज आपण पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. चिकन रस्सा बनवण्याची अगदी साधी सोपी पद्धत मी सांगणार आहे. या पद्धतीने भाजी अगदी कोणीही बनवू शकेल. खूप सोपी पद्धत आहे आणि एकदम तर्रीदार आणि झणझणीत भाजी बनते. चला तर मग रेसिपी पाहूयात. त्यासाठी सर्वप्रथम मी 50 ग्रॅम खोबरं, 2 मध्यम आकाराचे कांदे, 2 मध्यम आकाराचे टोमॅटो हे छान असे त्याचे काप करून थोडंसं तेल टाकून ते भाजून घेतलं. त्यानंतर भाजलेला कांदा, टोमॅटो आणि खोबरं, त्यात थोडीशी कोथिंबीर, 4-5 लसण पाकळ्या आणि एक आल्याचा तुकडा टाकायचा आणि छान मिक्सरवरून ते वाटण बनवून घ्यायचं, फिरवून घ्यायचं छान. गरम तेलामध्ये फोडणीसाठी हे वाटण गरम तेलामध्ये टाकायचं. त्याच्यानंतर हळूहळू त्याला तेल सुटतं आणि कलर बदलतो. मी पाव किलो चिकन वापरले आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये साहित्य आणि प्रमाण मी मेन्शन केले, तुम्ही एकदा चेक करा. वाटणला छान तेल सुटले. आता यामध्ये आपण घालणार आहेत घरगुती काळा मसाला, घाटी मसाला वापरलेला आहे मी इथे. बघा किती छान मस्त त्याला एक वाफ येऊ द्यायची. तेल वरती आल्याच्या नंतर आपण वाफवून घेतलेलं चिकन यामध्ये टाकून घ्यायचं. आणखीन एक 5 मिनटं थोडंसं पाणी वाढवून 5 मिनटं ठेवायचं. 5 मिनिटानंतर बघा भाजीला किती छान मस्त तर्री अशी आलेली आहे. एकदम झणझणीत आपली भाजी बनवून तयार आहे. चिकनचा झणझणीत तर्रीदार रस्सा बनवण्याची ही अगदी साधी सोपी सरळ पद्धत आहे आणि खूप कमी वेळात बनवून तयार होते ही भाजी. शिक्षणासाठी बाहेरगावी रूम करून राहणाऱ्या मुला-मुलींसाठी सुद्धा अगदी सोपी पद्धत आहे ही. तुम्ही एकदा मी बनवली आहे, तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा आणि मला सांगा. जर तुम्हाला माझी अशीच रेसिपी आवडत असतील, माझी रेसिपीचे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक, कमेंट, शेअर आणि हो सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तब तक बाय बाय.